छोटा पैलवान निखिल माने विरुद्ध छोटा पैलवान रणवीर चोपडे कुर्डू अशी ही कुस्ती आहे. दिनांक अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. पैलवान निखिल माने विरुद्ध पैलवान रणवीर चोपडे कुर्डू अशी ही कुस्ती असणार आहे लहान मुलांची.
छोटा
तर कुस्ती चांगली झाली.
ते वादळ आहे. कुर्डूचा अण्णासाहेब ठाणेंच्या कडक भट्टीत तयार होत आहे. निखिल मानेचा कब्जा घेतलाय. मानेच्या पोरांना करा की टाळ्या.
निखिल माने हा सांगली जिल्ह्यातला खटाव तालुक्यातला धकतवाडीचा पैलवान आहे. भोसले शाळेला सराव करतोय आणि समोरचा रणवीर चोपडे कुर्डूचा पैलवान आहे.
वा, आणि ज्यांचा अभिष्ट चिंतन सोहळा साजरा केला जातोय ते लाडके नेते या सोलापूर जिल्ह्याचे अभिजित आबा पाटील यांनी स्वतः मातीत हात घालून पैलवानची कदर केलेली आहे.
अशी कुस्ती
याला म्हणतात
मातीशी नातं जपणारी माणसं, माती शेती कुस्ती हीच नाती हीच नीती खऱ्या अर्थानं जपायची असते.
हा माता आणि माती एका वेलांटीचा फरक आहे. माता जन्म देते आणि माती घडवते.
आजच्या या कुस्ती अरे बापरे,
हो
पैलवान रणवीर चोपडे जे की कुर्डू या ठिकाणी सराव करतो, हा या ठिकाणी पैलवान निखिल माने यांच्यावर विजय मिळवलेला आहे. पंचांच्या निर्णयानुसार पैलवान रणवीर चोपडे या ठिकाणी विजय झालेले आहेत.
पंचाचा निर्णय आणि
हो पैलवान रणवीर चोपडे चोपडे भाषा आणि अण्णासाहेब ठाणे वसनांचा पट्टा माढा तालुक्यामध्ये अमिताभांच्या
विजेतेला झालेल्या कुस्ती सोपं नाही. करा टाळ्या जोरात सर्वांनी.
दयानंद नाना महाडिक यांच्यातर्फे पाचशे रुपये, विठ्ठल पाटील नाना यांच्यातर्फे.